नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी दुर्गम भागातील akkalkuva डोंगरफळी डनेल येथील विद्यार्थी kho kho खेळासाठी धाराशिव या ठिकाणी जाऊन प्रशिक्षण घेत असून आज देशातील सर्वोत्कृष्ट पुरस्कारच्या यादीत चार नावे अगदी सहज जोडली आहेत. खरोखरच ही गोष्ट आपल्या जिल्ह्यासाठी अभिमानाची आहे. या विद्यार्थ्यांना नेहमी पाठबळ आणि प्रोत्साहन देण्याचे काम व सर्व अडचणी सोडवत त्या मुलांपर्यंत पोहोचून तिथली सत्य परिस्थिती, तिथले मैदान, तिथले त्यांचे पालकत्व स्वीकारले आदरणीय डॉक्टर चंद्रजीत जाधव सर यांच्याशी प्रत्यक्ष भेटून त्यांचे स्वागत करणारे माजी जिल्हा परिषद सभापती नटवरदादा पाडवी व जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष श्री सुहासदादा नाईक या दोघांनी कायम पाठीशी राहून प्रोत्साहन देण्याचे कार्य करत आहेत. या खेळाडूंच्या यशामागे मागील सहा वर्षापासूनच त्यांचे प्रशिक्षक doctor Chandrajit Jadhav sir, Shri Pravin Bagal sir व प्रभाकर काळे सर, अप्रत्यक्ष त्यांचे पालक व खेळाडूंची अविरत परिश्रम यांचे खरोखरच मोलाचे योगदान आहे. यामध्ये रवी वसावे akkalkuva देशातील सर्वोत्कृष्ट भरत पुरस्कार चौदा वर्ष वयोगट, किरण वसावे akkalkuva तालुका देशातील सर्वोत्कृष्ट वीर अभिमन्यू पुरस्कार अठरा वर्ष वयोगट, हारद्या वसावे डनेल तालुका akkalkuva देशातील सर्वोत्कृष्ट भरत पुरस्कार चौदा वर्ष वयोगट, जितेंद्र वसावे भगदरी डोंगरफळी तालुका akkalkuva देशातील सर्वोत्कृष्ट वीर अभिमन्यू पुरस्कार अठरा वर्ष वयोगट हे वरीलप्रमाणे आजपर्यंतचे पुरस्कार प्राप्त झाले आहेत. हे नवीन नंदुरबार जिल्ह्यातील तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. त्यामुळे वरील सर्व खेळाडूंचे नंदुरबार जिल्ह्यातून सर्वत्र कौतुक केले जात आहे.